जोहार मायबाप. जोहार म्हणजे काय तर आमचा नमस्कार स्वीकार करा आणि तुमची काय सेवा आम्ही करू. जोहार या शब्दाला मोठा इतिहास आहे. जोहार या शब्दाचे बरेच अर्थ सांगितले जातात. संत ज्ञानेश्वरांनी जोहार या शब्दाचा उपयोग आपल्या अभंगात केला आढळतो, तो अग्निदिव्य अथवा अग्निप्रलय या अर्थानं. पूर्वीच्या ग्रामव्यवस्थेत गावगाड्याच्या बाहेरील लोकांनी वरिष्ठांना जोहार मायबाप म्हणून अभिवादन करण्याची प्रथा होती. संत चोखामेळा अभंगात जोहार मायबाप जोहार, मी विठोबा रायाचा महार म्हणून स्वतःची ओळख करून देतात. राजपुतान्यात रणांगणावर अंगात बळ संचारावं म्हणून जय हरहर या गर्जनेची पद्धत होती. पुढे या शब्दाचा अपभ्रंश म्हणून जोहार झाल्याचं सांगतात. जोहार हा स्फूर्तीचा महामंत्र मानला जायचा. शत्रूकडून स्त्रीच्या देहाची विटंबना होऊ नये म्हणून स्त्रियांनी पेटत्या अग्नीत उडी टाकून आत्मसमर्पण करणे आणि पुरुषांनी जोमाने युद्ध लढणे ही राजपुतान्यातली जोहाराची गौरवाची परंपरा होती. तर जोहार हा शब्द आदिवासी सगळ्यांचा चांगला व्हावं म्हणून संबोधतात.